स्त्रियांनी आंघोळ करण्याआधी करू नका ही कामे, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. स्त्रियांनी या प्रकारे आंघोळ केली तर घर बरबाद होते. घरातील स्त्रिया या नकारात्मक व सकारात्मक ऊर्जेचे स्तोत्र असतात. आपल्या घरात, आपल्या धर्मात स्त्रियांना फार महत्त्व असते. स्त्रियांमुळेच घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह राहत असते. तर अशा घरात कोणत्या चुकीच्या गोष्टी घडत असतात त्याचा प्रभाव आपल्या घरावर पडत असतो. चला तर मग जाणून घेऊया. काही घरातील स्त्रिया या आंघोळ करून नंतर साफसफाई करतात, परंतु तुम्हाला जर शक्य असेल तर साफसफाई करून आंघोळ करणे गरजेचे आहे. साफसफाई केल्यानंतर आंघोळ केल्याने आपले शरीर तणावमुक्त होते. जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते व नवीन काम करण्याचा उत्साह आपल्या शरीरामध्ये येत असतो. दुसरे म्हणजे आंघोळ करण्याआधी स्वयंपाक करणे. काही स्त्रिया अशा असतात की ज्यांना सवय असते सकाळी जे काही जेवण मुलांचे डबे किंवा पतीचा डबा ते आंघोळ करण्या अगोदर बनवतात व नंतर सर्व काही झाल्यावर आंघोळ करतात, सर्व स्वयंपाक झाल्यावर आंघोळ करतात. चौथे कारण म्हणजे घराची स्वच्छता. स्वामी म्हणतात घरात जर सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर घराची व्यवस्थित स्वच्छता करणे गरजेचे आहे. घरातील ज्या महिला असतील त्यांनी घर स्वच्छ व व्यवस्थित नीटनेटके ठेवणे तेवढेच गरजेचे आहे. पाचवे कारण आहे घराच्या मुख्य दाराची स्वच्छता. आपण घराचे जे मुख्य प्रवेशद्वार असते ते आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा व नकारात्मक ऊर्जा येण्याची मुख्य प्रवेशद्वार असते. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा आठवड्यातून एक वेळा तरी गोमूत्राने किंवा कच्च्या दुधाने स्वच्छ करायला हवा. सहावे कारण म्हणजे तुळशीचे पूजन. ज्या स्त्रिया आहेत त्यांनी सकाळी व संध्याकाळी नेहमी तुळशीचे पूजन केले पाहिजे. तुळशीला तुपाचा दिवा सकाळी व सायंकाळी लावला पाहिजे. त्यामुळे घरात कधीही पैशाची चणचण भासत नाही. सातवे कारण म्हणजे देवाला नैवेद्य न दाखवता जेवण करणे. स्वामी म्हणतात स्त्रियांनी ज्या घरातील स्त्रियांनी घरातील सर्वांना जेवणा अगोदर त्यातील थोडासा नैवेद्य देवाला दाखवला, नंतर घरातील सर्वांना जेवण वाढावे. त्यामुळे घरात सुखशांती नांदते. आपण देवाला नैवेद्य देणार आधी जर जेवण केले तर त्यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर नाराज होते. त्यामुळे घराची अन्यथा अन्नाची कमतरता येत असते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवावे की आपण घरातील देवाला प्रथम नैवेद्य दाखवून जेवायला बसावे.
आठवे कारण म्हणजे घरात सतत चिडचिड करणे. स्वामी म्हणतात, घरातील सर्व सदस्यांनी नेहमी शांत व उत्साहदायक वातावरण घरात ठेवणे आवश्यक आहे. घरातील स्त्रियांनी घरात चिडचिड करू नये, त्यामुळे घरातील लक्ष्मी नाराज होते आणि घरातून निघून जाते. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे घरातील सर्व स्त्रियांनी नेहमी उत्साही व आनंदी राहिले पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.